तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर सासूबाईचे माझे भांडण झाले बाहेर, म्हणजे आम्ही जेव्हा झुडिओमध्ये गेलो होतो त्यावेळेस. तर कशावरनं झाले तर ते पुढे सांगतेच तुम्हाला. तर त्या अगोदर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही गेलो होतो झुडिओमध्ये. तर आम्ही हा व्हिडिओ म्हणजे हा माझा व्हिडिओ संडेचा आहे, तर पोस्ट करायचा बाकी होता, तर त्याच्यामुळे लेट झाला थोडासा. ताईंनी पोस्ट केला होता अगोदर, तर माझा राहिला होता. तर चला, पण ताईंनी सांगितलंच नव्हतं घरी येऊन काय झालं होतं, तर मी सांगते. आता ताई तिकडं असतात, त्या घरी असतात, तर त्यांना माहीत नाही आमचं शक्यतो काय होतं, कशावरनं वाद होतात. तर इथं प्रांजल रुसली होती, कारण तिला काहीतरी घ्यायचं होतं. दादा दिदी घेत होते म्हटल्यावरती तिला पण काहीतरी पाहिजे होतं. पण काय सांगू तुम्हाला, तिथं गेलो आम्ही, तिथं काही एवढे काही खास कपडेच नव्हते, खरंच नव्हते. म्हणजे आपण नुसतं नाव मोठं असं असतं का, काहीच म्हणजे काहीच चांगले कपडे नव्हते. आणि जे आपल्या मापाचे होते ते तर असे जुने असल्यासारखं वाटत होते. खरंच जे झुडिओमध्ये जातात एवढे एक्सायटेड होऊन का जात असतील माहीत नाही. खरंच काही चांगले कपडे नव्हते. त्यापेक्षा आपले जे बाहेरचे लावलेले असतात ते तरी एक वेळेस चांगले असतात. हे फक्त कंपनीचं नाव देऊन टॅग लावलेले असते ते कपडे. तर इथं जाऊ दे, आता आलो आहे म्हटल्यावरती काहीतरी घेतलं पाहिजे. तर दादा घेत होता, दिदी घेत होती, तर प्रांजलला वाटलं मम्माने मला पण घ्यावं. असं नाही की मी तिला घेणार नव्हते, तिला घेणार होते, पण तिथं तिच्या आवडीचं सापडलंच नाही. आणि तिला ना असे डॉलचे वगैरे किंवा असे ड्रेस आवडतात, ते छोटे छोटे पण नाही आवडत. आणि एवढे छोटे ड्रेस होते हे प्रिशाच्या मापाचे, तेच होते 700 रुपयाला. नंतर मग मी ह्या प्रिशासाठी बाहेरच्या शॉपमधून हा हे घेतलेला, फ्रॉक घेतलेला, शॉर्ट फ्रॉक. आणि हे बाहेरच्या शॉपमध्ये एका दुकानातून तर प्रांजलला हे टी शर्ट आणि ही पॅन्ट घेतली होती. तर एकदम स्वस्त भेटली, एकदम चांगली भेटली आणि याची क्वालिटी पण एकदम भारी होती. आणि फक्त 150 रुपयाला पॅन्ट आणि 150 रुपयाचा तो टॉप. आणि प्रिशाचा टॉप होता 130 रुपयाचा. तर मला दोन घ्यायचे होते, त्याच्यामुळे दोन घेणे नाही झाले, तर हेच घेतलं, एकच घेतला. तर इथं प्रिशाचे आणि माझे भांडण चालले होते आणि प्रांजल रुसली होती, मम्मा तू माझ्यासाठी काय नव्हती घेतलं. मग मी तिला म्हटलं आपण ना बाहेर जाऊन घेऊ, त्याच्यामुळं रुसली होती. आणि आईंना वाटलं रुपाली तिथे का का नाही घेते प्रिशाला, मुलींना का नाही घेते, ताईंनी घेतलं म्हटल्यावरती मी पण घ्यायला पाहिजे ना. तर माझं म्हणणं होतं तिथं नको घ्यायला, आपण जे रेग्युलर जिथं आपण कपडे घेतो तिथून घेऊया, कारण की तिथं आमचं रेग्युलरचं दुकान आहे, आम्ही तिथं हमेशा तिथं कपडे घेतो, दिवाळीचे म्हणा कोणते पण म्हणा तिथून घेत असतो. तर म्हटलं आपण प्रांजल आपण तिथून घेऊ. पण प्रांजलने ऐकलं, ठीक आहे म्हटले मम्मा, पण आई नव्हत्या ऐकत, त्याच्यामुळे मग जाऊ द्या म्हटलं. मग तिला घेतले बाहेरून आणि त्यांचं मन म्हणजे प्रांजलचं तिला कसं तरी समजवलं. नंतर मग घरी आल्यानंतर मग असं झालं की आई लागल्या स्वयंपाकाला. आता भांडण झाल्या म्हटल्यानंतर एवढे पण नव्हते भांडण झालं. पण आता कसं आहे, श्रावण महिना चालू आहे, मी श्रावण महिना पकडला आहे आणि मटण खात नाही मी एक महिना झाला. पण आता घरच्यांना तर तुम्हाला माहिती मटण लागतंच, त्याच्यामुळे त्या मटणची भाजी बनवतात. आणि आज बनवणार होतं बकऱ्याचं मटण, म्हटलं नको मी नाही बनवत. म्हणजे जसं श्रावण चालू झालं तसं मी मटणला हात नाही लावला, तेच बनवतात. कारण की मग आता घरच्यांना लागतं, सवय आहे पहिल्यापासून मटण खायची आणि चिकन मटण मच्छी मासे काय पण. तर आपल्याला कंट्रोल आहे, कारण आपलं बालपण याच्यामध्येच गेले, व्हेज खाण्यामध्येच गेले. तर आपण आपल्या जिभेवरती जशी आपली लहानपणापासून सवय असते, आपण जिभेला लावलेली सवय असती, ती आपण पुढं पण तशीच करतो. तसं आता घरच्यांना चिकन मच्छी मटण मासे खायची सवय, तर त्यांना ती पुढं तशीच सवय आहे. ते म्हणजे नाही त्यांना हे होत, व्हेज खाणं नाही आवडत. तर त्याच्यामुळे आपल्याला कसं पहिल्यापासून आपण व्हेज खातो, असं नाही की आपल्याला रोज मटण मच्छी मासे पाहिजे. आपल्याला चलतं महिनाभर आपण खाऊ शकतो, जिभेवर कंट्रोल करू शकतो. मग आई बनवत आहे मटणची भाजी. बकऱ्याचं मटण आणणार होते आज आणि आणलं होतं पप्पांनी येतानाच. आणि तिकडं पण डबा द्यायचा होता, कारण ताई पण श्रावण पाहत आहेत, त्यांच्या घरात तर बनवतच नाही, ताई हातच नाही लावत. इथे तरी आई बनवतात, तिथं बनवतच नाही महिनाभर, म्हणजे गॅसवर शिजतच नाही. तर आज तर म्हणजे अक्का आहे तिकडं, दिदी वेदांत भाऊजी, त्यांना भाजी द्यायची होती. मग आई जास्त जरा भाजी बनवणार होत्या, तर मसाला वगैरे जास्त भाजला होता त्यांनी. आणि नंतर मग त्यांनी मटण वगैरे झाल्यानंतर मी माझ्या भाकरी करून घेतल्या, कारण की मी मटणला तर नाही हात लावू शकत, पण बाकीचे कामे मी वरचे सर्व केले. आणि मी माझ्यासाठी मला सकाळची डाळ होती तीच खाणार होते, कारण म्हटलं सकाळची जी भाजी उरलेली असते ती तरी कशी फेकून द्यायची ना. तर मग मी माझं संध्याकाळी मी मला काहीच बनवत नाही, तुम्हाला खरं सांगते. मी ना जी सकाळची उरलेली भाजीला असेल ती खाते, किंवा आपण खिचडी सफेद भात बनवलेला असतो त्याला मी परतून खाते. मी नाही भाजी बनवत, कारण एकटीसाठी तरी कशाला बनवा, आणि जेवढं कमी खाईन तेवढं माझं वजन कमी होईल. तर त्याच्यामुळे मी काही रात्रीचं एवढं काही जेवत नाही, किंवा मग दूध पिते. तर चालले होते स्वयंपाकाने, आईंचं चाललं होतं, अजून ती भाजी शिजली नव्हती, तर त्याच्यामुळे तयारी चालली होती स्वयंपाकाची, कारण त्यांना पण तिकडे लवकर जाऊन डब्बा द्यायचा होता आईंना, कारण ते येणार होते भाजी घ्यायला. आणि मग आपलं काय भाकरी एकच करायची होती, कारण पप्पा जेवत नाहीत आजकाल, त्याच्यामुळे भाकरी कधी कधी जास्त केली की वाया जातात. पण मटणचं कालवण होतं म्हणून म्हटलं चला आपलं दोन भाकरी करा, कारण हे पण भाकरी खातेत. आता संध्याकाळी आमची शक्यतो एकच भाकरी असते, लय नाही खात भाकरी, वाया नको जायला गेलेलं अन्न. कधी कधी सकाळच्या चपात्या संध्याकाळी खाव्या लागत आहेत, लय मग शिळ्या पडत आहेत, मग ह्यांनाच खाव्या लागतात सकाळच्या चपात्या. कारण कधी आता मी तर माझं मटण बंद आहे म्हणून मी एवढी काही जेवत नाही. तर इथं प्रिशाचं चाललं होतं खेळणं, बडबड बडबड करत होती चांगले ड्रेस बघ दाखवते तुम्हाला.
जा की. थांबा, तुम्हाला पूर्ण दाखवते कशी करते झापूक झुपूक झापूक झुपूक दाखव.
झापक झुपक झापक झुपक झापक झुपक झापक झुपक झापक झुपक झापक झुपक.
झापूक झुपूक. तुला बिग बॉस मधलं कोण आवडतं?
विकी.
विकी कोणता?
निकी.
निकी आवडती.
मम्मी. बेटा, अंकल ने तुझे देखा था, कैसा था? आपने मेरे बेटे को मारा है.
टाकते. टाका टाका, मस्त टाका.
पप्पा, मम्मा, पप्पा.
हा.
नहीं पप्पा.
टाका, मस्त टाका.
मम्मा, नहीं पप्पा.
हा हा.
नहीं पप्पा.
अहो, ते म्हणते तुम्ही दोघं टाकू, आपण दोघं.
होय, मला लय कंटाळा आलाय.
मी टाकू प्रिशा?
नहीं पप्पा.
बघा, ते तुम्हालाच म्हणते.
मम्मा, पप्पा.
हो हो हो.
आपण दोघं म्हणती, किती शहाणी.
खूप लागलं.